आज मी इथे छानपैकी असा चटपटीत आणि अतिशय सुंदर असा लसूण लच्छा पराठा केलेला आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर होतो. आणि हा झटपट लसूण पराठा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत जो की अतिशय झटपट होणारा पदार्थ आहे. कोणताही काही तामझाम नाही आणि काहीच नाही आणि अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होणार आहे. तर आज आपण करतोय लसूण पराठा. तर लसूण पराठा याच्यामध्ये आधी आपण चटणी तयार करून घेणार आहोत आणि नंतर मग पराठा करणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. काय काय त्याच्यामध्ये वापरलेलं आहे ते पण बघणार आहोत. तर चला लसूण पराठा कसा करायचा पटकन सुरुवात करूयात. तर लसूण पराठा तयार करण्यासाठी सुरुवातीला त्याची आपण कणिक मळून घेऊयात. तर इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर यामध्ये आपण थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे मिक्स करून घेऊयात छान आणि थोडं थोडं पाणी घालत ह्याचं आपल्याला जसं आपण पोळीला कणिक मळतो ना अगदी तसाच गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी पोळीला जशी आपण कणिक मळतो अगदी तसाच हा गोळा मी इथे मळून तयार केलेला आहे. तर आता यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि झाकून ठेवून आपण साधारण 10 मिनटं तरी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपली कणिक मुरण्यासाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण ह्याची स्टफिंग तयार करून घेऊयात. तर इथे खलबत्त्यामध्ये साधारण 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. तर यामध्ये चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ, एक साधारण अर्धा चमचा. त्यानंतर तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने लाल तिखट घालायचं आहे. हे बघा, अतिशय सुंदर लागतो हा पराठा खाण्यासाठी. आणि छानपैकी हे खलबत्त्यामध्ये ना आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, छानपैकी ही चटणी इथे बनवून तयार आहे आपली. बघू शकाल इथे तुम्ही, काढून घेते सगळी. हे बघा, तर ही चटणी बनवून तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर आता इथे आपली चटणी बनवून तयार आहे. त्याच्यानंतर कणिकसुद्धा छानपैकी मळून तयार आहे. तर आता आपण काय करूयात ना, सुरुवातीला ह्याच्यातून एक गोळा घेऊयात, हातावर एकसारखा करून घेऊयात.
आणि पोळपाटावर ठेवून थोडंसं यावरती सुकं पीठ लावायचं आणि ह्याची आपण जशी पोळी लाटून घेतो ना, अगदी तशीच पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, जितकी शक्य होईल तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची. तर हे बघा, छानपैकी इथे पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता यावरती काय करायचं, हे बघा, ही जी आपण चटणी तयार करून घेतलेली आहे, थोडीशी चटणी यावरती घालून घ्यायची, तुम्हाला कितपत हवी आहे त्यानुसार. त्यानंतर ही थोडीशी पसरवून घ्यायची अशी. त्यानंतर यावरतीच थोडंसं साधारण अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. तेल घालून सगळीकडे ही चटणी आपल्याला पसरवून घ्यायची. हे बघा, हाताने पसरवली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने मस्त सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही चटणीचा पण जबरदस्त. तर हे छानपैकी असं पसरवून झालं की यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते मी. इथे दिसायला खूप छान दिसतं, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, मस्त हे सगळं प्रेस करून घ्यायचं छानपैकी असं. आणि आपल्याला ना ह्याचा बेसिकली लच्छा पराठा बनवायचा आहे. तर सुरुवातीला काय करायचं, हे बघा, ही साईड उचलायची, समोर नेऊन परत दुमडायची, परत समोर न्यायची, परत मागून दुमडून घ्यायची. हे बघा, असंच करायचं आहे पुढं नेत. हे बघा, मस्त एकावर एक साईड ठेवत जायचे आहेत आपल्याला. हे बघा, तर हे असं करून झालं की ह्याची ना एक गुंडाळी तयार करायची. हे बघा, हे असं झालं की ही बाजू आत घ्यायची आणि ही बाहेरची बाजू गोल ह्याच्या भोवती अशी फिरवून घ्यायची. हे बघा, आणि ही जी साईड आहे ही आत नेऊन ह्याला टक करून टाकायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने, आणि हे प्रेस करून घ्यायचं. हे बघा, मस्त. हे बघा, सारणसुद्धा छान दिसतंय मधलं, बघू शकाल इथे तुम्ही. आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, मस्त. आता यावरती थोडं थोडं सुकं पीठ लावायचं आणि ह्याचा तुम्हाला कितपत जाड पराठा हवाय त्या हिशोबाने छानपैकी पराठा लाटून घ्यायचा. हे बघा, आरामशीर लाटल्या जातोय, बघू शकाल इथे तुम्ही.
तर हे बघा, छानपैकी हा पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे आणि सगळीकडून सारं छानपैकी पसरल्या गेलेला आहे. तर आता हा आपण भाजून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे लाटून तयार करते. तर आता गॅसवरती तवा गरम व्हायला ठेवलेला आहे मी. तर आता यावरती हा पराठा आपण घालून घेऊयात आणि छानपैकी खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी शेकून घेऊयात. तर आता एक साईड थोडीशी शेकून झालेली आहे, तर आता पलटवून घेऊयात आपण हा पराठा. हे बघा, मस्त का सुंदर सुवास येतोय ना. आता ह्यावरती या साईडनी थोडंसं तेल घालून घेते. तूप घालू नका, लसूण पराठ्याला शक्यतो तेलच लावा. हे बघा मस्त. आता दोन्ही साईडनी छानपैकी असंच अलटून पलटून खरपूस होईपर्यंत छान भाजून घेऊयात. तर दोन्ही साईडनी छानपैकी तेल लावून मी हा दोन्ही साईडनी छानपैकी पराठा भाजून घेतलेला आहे. मस्त दिसतोय आणि सुवास जबरदस्त येतोय. तर आता हा भाजून झालेला आहे. हा अशा पद्धतीच्या एका जाळीवरती आपण काढून घेऊयात, म्हणजे त्याला सगळीकडून हवा लागेल आणि तो सॉगी होणार नाही. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी करून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा लच्छा पराठा, लसूण लच्छा पराठा आपण तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, आणि तुम्हाला लेयर्स दिसत असतील. हे बघा, मस्त ह्याला लेयर्स सुटतात. हे बघा, अतिशय सुंदर होतो चवीला. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.